हाय हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत तुळशीबागेत. सगळ्या महिलांचं आवडतं ठिकाण म्हणजे तुळशीबाग. तर तिथेच आपण आज चाललो आहोत शॉपिंगसाठी. तर चला मी तुम्हाला तुळशीबागेत फेरफटका करून आणते आणि त्यासोबतच तुळशीबागेत काय काय नवीन आलं आहे ते सुद्धा पाहूयात. तर बघा, तुळशीबागेत गेल्यानंतर सुरुवातीला आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. तर बघा, एवढी जी गर्दी आहे ती आपल्याला तुळशीबागेत नेहमीच पाहायला मिळते. संडेला तर जास्त गर्दी असते.
कुर्ती चारशेला दोन्ही.
हे चारशेला दोन का? आणि पाचशेला दोन कोणते?
हे पाचशेला दोन.
हा बघा, चांगला आहे. ताई कितीला आहे?
चारशे. कलर खूप छान आहे.
तर बघा, आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला शूज, लहान मुलांचे कपडे, लेडीज वेअर बरंच काय मिळेल. आता हे टॉप बघा तुम्ही, दोनशे रुपयाला टॉप आहे. खूप सुंदर टॉप आहे.
कोणत्या शंभरला चार?
शंभर में चार है मैडम, आज देखा, शंभर में चार है.
तर बघा किती सुंदर कानातले आहेत, शंभरला चार जोडी आहेत. तर खूपच छान कानातले आहेत हे. आणि ह्या हे हे ऑक्साईडचे बघ ना, हे कितीला आहे?
ये वाले डेढ़ सौ.
हां, आणि हे सगळे हे
उसमें कोई से डेढ़ सौ, इसमें कोई से दो सौ.
तर ही जी ज्वेलरी पाहिली तुम्ही, हे मंगळसूत्र पाहिलं तर दीडशे आणि दोनशे रुपयापासून आहे हे. आपल्या बजेटमध्ये आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा आहे. खूपच छान आहे ते. तर त्यानंतर हे टॉपसुद्धा बघा, तीनशे रुपयाला हे दोन टॉप्स आहेत. आणि हे कानातले जे आहेत हे चांगले आहेत गुड्डू. कितीला आहे ते? शंभर रुपयाला आहे. तर त्यानंतर आपण बघा हे टॉप बघू शकतो, एकशे पन्नास रुपयाला टॉप्स आहेत. एकशे पन्नास, दोनशे ह्या रेंजमध्येच टॉप आहेत. बघा किती सुंदर टॉप आहेत, डेली यूजसाठी खूपच सुंदर आहेत हे टॉप्स. कितीला आहेत पाकिट हे?
कुठले वीसला एक आहे, पन्नासचे तीन आहेत.
वीसले कोणते एक?
हे वीस वाले तिथून ते कुठले वीसला एक आहे, पन्नासचे तीन.
तर या बांगड्या पण बघा किती सुंदर आहेत. शंभर रुपयाला सेट आहे हा पूर्ण. एक सेट जो आहे तो शंभर रुपयाला आहे. खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि खूप सुंदर आहेत या बांगड्या सुद्धा. कोणता चांगला आहे बघ, बघ ना कुठला चांगला वाटतो. साडेआठशेला आहेत.
फाटली आहे.
हा
ह्याला पण घ्यायची जी फाटली चप्पल. लहान पोरांची.
ऐंशी रुपयाला इथे. तर हे बघा क्लचर सुद्धा आहे तिथे. तीस रुपये, चाळीस रुपये, वीस रुपये अशा रेटमध्येच आहे ते. आणि त्यातल्या त्यात चांगल्या डिझाईनचे वगैरे जे असेल ते पन्नासच्या पासून स्टार्ट आहेत. तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत बघा अवेलेबल हे. आणि रेट पण पाहू शकता चाळीस, पन्नास, तीस ह्या रेंजमध्येच आहे ते. तर हे सगळं क्लचरचं दुकान होतं. सगळ्या टाईपचे इथे क्लचर मिळतील आपल्याला. तर त्यानंतर आम्हाला डब्बा घ्यायचा होता जेवणाचा शाळेसाठी, म्हणून आम्ही इथे गेलो. तर इथे बघा आपल्याला स्टीलची भांडी वगैरे पाहायला मिळतील आणि लहान मुलांचे टिफिन बॉक्स वगैरे सुद्धा आहेत. पाण्याच्या बॉटल्स आहेत, बरंच काही इथे आहे.
थोडंसं पुढं आल्यानंतर हे बघा, पितळाची भांडी वगैरे सुद्धा आहे इथे. छोट्या देवांच्या मूर्त्या सुद्धा आहेत, दिवे आहेत, हळदी कुंकवाचा करंडा आहे, वाट्या आहेत, असं बरंच काही इथं आहे. आणि सुंदर घडीव मूर्त्या आहेत. तर सगळं काही तुम्हाला इथे मिळून जाईल. इथे बघा हे तोरण आहेत, जे आपण दरवाजाला तोरण लावतो ते सुद्धा आहेत. त्यानंतर बघा हे गाऊन सुद्धा आहेत, दोनशे रुपयापासून आहे ते गाऊन, अगदी कमी किमतीत आहे आणि छान डिझाईनमध्ये सुद्धा आहे. ते टॉप आहे तो दोनशे रुपयाला, दोनशे आणि अडीचशे. हे जे खाली तुम्हाला टॉप दिसत आहेत ते दोनशे रुपये आहेत आणि वरच्या साईडला जे टॉप लावले आहेत ते अडीचशे रुपयाला आहेत. तर बघा किती सुंदर टॉप आहेत, दोनशे रुपयाला टॉप आहे हा. त्याला कपडा सुद्धा, कापड सुद्धा छान आहे आणि त्याला डिझाईन सुद्धा एम्ब्रॉयडरी छान केलेली आहे. तर हे दोन तीन मी टॉप घेतले, कलर पण चांगले वाटले मला डेली यूजसाठी.
हा, चांगलं बाय, खरं सेट बघ, भारी दिसायला.
हे सगळे दीडशेला आहेत ना? दीडशे.
तर पाहू शकता किती छान सेट आहेत. अगदी दीडशे रुपयापासून पुढे आहेत. दीडशे, दोनशे, मोठ्या साईजचे जे आहेत ते तीनशेच्या पुढे आहेत. आपण गौरी गणपतीसाठी सुद्धा आपण हे घेऊ शकतो. व्हरायटीमध्ये आहे वेगवेगळ्या. तर ह्यांचे जे रेट होते ते होलसेल रेट होते, म्हणजे शंभर रुपयापासून पुढे स्टार्ट होते आणि ते म्हणजे बार्गेनिंगसुद्धा करता येतं, थोडंफार प्राइजेस कमी करतात आपण सांगितल्यावर. तर बघा या मोठ्या साईजचे सुद्धा किती सुंदर आहेत. गौरी गणपतीसाठी आपण हे घेऊ शकतो. आणि ह्या ऑफ सीझनमध्ये थोड्या कमी रेटने मिळतात, पण तुम्ही जर दिवाळीमध्ये गौरी गणपतीमध्ये गेलात तर ह्याचे रेट खूप जास्त सांगतात. दुल्हन सेट्स पण आहे यामध्ये. तर स्टोन ज्वेलरी आहे, ऑक्साईड ज्वेलरी आहे, मोत्यांची सुद्धा ज्वेलरी आहे. तर फार सुंदर डिझाईन आहेत. तर हे आहेत जीन्सवर घालण्याचे टॉप, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे या रेंजमध्ये आहे. तर ह्या डिझाईन पण तुम्ही पाहू शकता, बऱ्याच प्रकारच्या डिझाईन्स आणि कलरसुद्धा आहे यामध्ये, पॅटर्नसुद्धा आहे वेगवेगळे. तर हे भातुकलीचे सेट आहे. यामध्ये बघा छोटी छोटी भांडी वगैरे आहेत. तसेच आपल्याला देवासाठी लागणारे जे चौरंग वगैरे छोट्या साईजचे ते सुद्धा आहेत. तर हे स्कार्फ आहेत बघा, शंभर दीडशे रुपयाचे स्कार्फ आहेत कॉटनचे.
कितीला आहे ते?
तर हे बघा तोरण वगैरे आहेत, दरवाजाला ते साईडने दोन लावतात त्या टाईपचे तोरण आहेत. सांगताना दोनशे पण मला शंभर रुपयाला द्यायला तयार झाला तो. खूपच छान होते. पाहू शकता तुम्ही किती छान आहे. बेल्ट वगैरे आहेत, घंटा आहे.
पाचशेला दोन घ्या, पाचशेला दोन, पाचशे रुपयाला दोन.
तर तुळशीबागेत पाच वाजता आलो होतो आणि आठ कधी वाजले समजलं सुद्धा नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परत भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.